आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज आपण शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद वर्धा यांचं एक पत्र हे समजून घेणार आहोत. वर्धा जिल्हा परिषदेच्या माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाचं जरी हे पत्र असलं तरीही आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र सर्व संस्थेचे अध्यक्ष, सचिव, ज्या खाजगी आहे, अनुदानित आहे, विना अनुदानित आहे, अंशतः अनुदानित आहे, अशा सगळ्या ज्या शाळा आहेत वर्धा जिल्ह्यातल्या त्यांच्यासाठीचे पत्र आहे. अठरा पाच दोन हजार बावीसचं पत्र आहे. विषय मात्र महत्त्वाचा आहे. रिक्त मुख्याध्यापकांचे पदे भरण्याबाबत तसेच स्वाक्षरीचे अधिकार देताना शाळेतील सर्वात ज्येष्ठ शिक्षकालाच अधिकार देण्याबाबत, मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाल्यानंतर सहीचा अधिकार जो दिला जातो त्या संदर्भातली एक दिशादर्शक व्यवस्था या पत्रामध्ये आपल्याला दिसते आहे. म्हणून आपण हे पत्र समजून घेऊया आणि अशाच शैक्षणिक बाबींचा विचार विमर्श करण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा असे मी आपल्याला विनम्र आवाहन करतो. आता आपण समजून घेऊया पत्रात काय म्हटलेलं आहे. या पत्राच्या संदर्भातला जो संदर्भ दिसतो आहे तो माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा यांचं पत्र आहे तेवीस दोन दोन हजार बावीसचं. आणि दुसरा संदर्भ हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर यांचं एक निवेदन दोन पाच दोन हजार बावीसला प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने हे पत्र आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा यांच्या निर्देशानुसार सर्व संबंधित संस्थेंनी शासन परिपत्रक दिनांक तीन मे दोन हजार बावीसनुसार दिनांक एकतीस बारा दोन हजार एकवीस रोजी अखेरची सेवा ज्येष्ठता यादी तयार करून या कार्यालयास सादर करावी असे निर्देश देण्यात आले. संदर्भीय पत्र क्रमांक दोन अन्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार सोळा प्रक्र तीनशे वीस टी एन टी एक दिनांक तीन मे दोन हजार एकोणवीसच्या शासन परिपत्रकानुसार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा आणि चोवीस जानेवारी दोन हजार सतराचे परिपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. तसेच खाजगी शाळेतील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांची सेवा ज्येष्ठता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम बारा मधील अनुसूची फ मधील तरतुदीनुसार निश्चित करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता संबंधित शिक्षक त्या त्या प्रवर्गात समावेश झाल्याच्या दिनांकापासून ठरविण्यात यावी. तसेच विशेष अनुमती याचिका क्रमांक अठ्ठावीस हजार तीनशे सहा ऑब्लिक दोन हजार सतरा मधील माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयास अधीन राहून पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त पदे सेवा ज्येष्ठतेनुसार भरण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक बी सी सी दोन हजार अठरा प्रक्र तीनशे सहासष्ट ऑब्लिक सोळा ब दिनांक सात मे दोन हजार एकवीस अन्वये संस्थेअंतर्गत प्रसिद्ध केलेल्या सेवा ज्येष्ठता यादीनुसार सेवाज्येष्ठ शिक्षकांना मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पदोन्नती व पर्यवेक्षक उन्नत पदावर नियुक्त करण्यात यावी. तसेच शाळेतील कार्यरत सेवाज्येष्ठ शिक्षकांना स्वाक्षरीचे अधिकार देण्यात यावे, असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद वर्धा यांनी कळवलेलं आहे आणि प्रतिलिपीसुद्धा त्यांनी संबंधितांना दिलेली आहे. यातले दोन शब्द पुन्हा सांगतो आहे. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक यासाठी पदोन्नती शब्द वापरला तर पर्यवेक्षकसाठी उन्नत पदावर असं म्हटलेलं आहे. याचा आपण अर्थ समजू शकतो. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की शाळेतल्या कार्यरत सेवाज्येष्ठ शिक्षकांनाच स्वाक्षरीचे अधिकार देण्यात यावे. हा महत्त्वाचा मुद्दा या पत्राच्या निमित्ताने अधोरेखित झालेला आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.